रहमत खान साहेबांचे चौदावे वंशज आपल्या रहिमतपुरात येत आहेत. त्यांचं सर्व हिंदू बांधवातर्फे मी मनपूर्वक आभार मानतो. आणि मला असं वाटतं की रहिमतपूर ही एक पवित्र भूमी आहे. या पवित्र भूमीनं हिंदू आणि मुस्लिम किंवा इतर धर्मीय लोक याच्यामध्ये आज तगायत कधीही वैर निर्माण झालेलं नाही. प्रेमाचे फार मोठं प्रतीक म्हणजे रहिमतपूर आहे. या रहिमतपुरानं कोणताही जातीय किंवा धार्मिक हा भेद कधी मानलेला नाही. हिंदू आणि मुस्लिम हे एकाच ईश्वराची मुलं आहेत, एकाच ईश्वरापासून निर्माण झालेली ही सर्व वंशज आहेत. हे प्रतीक या रहिमतपुरामध्ये हा जो पूल झालेला आहे तो हिंदू आणि मुस्लिम यांनी एकत्र येऊन तो पूल बांधलेला आहे. आणि हा अखंड पूल हीच साक्ष देतो की रहिमतपुरामध्ये हिंदू आणि मुस्लिम हे दोन धर्म नसून एकाच भारतामधील दोन धर्मातली ही माणसं आहेत आणि ती अतिशय प्रेमानं, अतिशय आनंदानं एकमेकाच्या सुखदुःखात, एकमेकाच्या कामात, एकमेकाच्या प्रेमात राहणारी आहेत. आणि हे प्रेम असंच वाढत राहील. आणि भार या रहिमतपुरामध्ये जे मुस्लिम बांधव आहेत ते आमचे धाकटे भाऊ आहेत आणि आम्ही त्यांचे सख्खे थोरले भाऊ आहोत. इथून पुढंसुद्धा ज्या ज्या वेळेला कोणतंही कसलंही अडचण आली तरी हा हिंदू बांधव मुस्लिम बांधवासाठी अखंड त्यांच्या पाठीशीच उभा राहील, त्यांच्या विरोधात कोणतीही भूमिका घेणार नाही. एवढीच मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो.
रहिमतपूर शहरामध्ये आज आजच्या पवित्र दिवशी रणदुल्ला खान बाबांचा आज उरूस या ठिकाणी होत आहे. त्या उरुसाच्या निमित्तानं अत्यंत अल्पावधीमध्ये आमचं मित्रत्वाच्या पुढं एक बंधुत्वाचं नातं निर्माण कर केले झालेले आमचे अब्दुल्ला साहेब हे बेळगाव हुकेरीवरून या ठिकाणी आलेले आहेत. नक्कीच त्यांचा ना आमचा अल्पावधीतच का होईना फार मोठा स्नेह झालेला आहे. परंतु ते रणदुल्ला खान बादशांचे चौदावे वंशज जरी असले तरी एवढ्या वर्षाच्या कालखंडानंतर एवढ्या दूरवर येऊन ते रहिमतपूर शहरावर आपलं प्रेम वेळोवेळी व्यक्त करत असतात. या मागं फक्त श्रद्धा आणि पवित्रताचं स्नेहाची भावना याच्या व्यतिरिक्त काही नाही आहे. ज्या रहिमतपूर शहराची निर्मिती या ठिकाणी रणदुल्ला खान बादशांनी केली, त्यांची तलवार या ठिकाणी गळून पडली, त्यांना ईश्वरी ज्ञान या ठिकाणी प्राप्त झालं, वैराग्य प्राप्त झालं आणि ईश्वरानं त्यांच्यावरती दया केली, रहमत केली, म्हणून त्यांनी हे गाव सारीपाट रचनेवरती वसवून या गावाचा व्यापार कसा वृद्धिंगत होईल, या गावातील वेगवेगळ्या हिंदू देवस्थानांना सुद्धा त्यांनी बादशाही दरबारी विशेष रदबदली करून विशेष फरमानं आणून इनामत जाहीर केली आणि रहिमतपूरचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीनं साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी गज धरणाची निर्मिती करून रहिमतपूरच्या शेतीला पाणी पुरवठा कसा होईल हे सुद्धा रचनात्मक कार्य एका वैराग्य प्राप्त झालेल्या शासकाने या ठिकाणी आपल्याला करून दाखवलेलं आहे. रहिमतपूरच्या आसपास असणाऱ्या बारा वाड्या एकत्र करून ह्या गावाची निर्मिती केली गेली आणि रहिमतपूर हे एक साधारणपणे दोन अडीचशे तीनशे वर्षापूर्वी व्यापारी दृष्टीनं, शेती विकासाच्या दृष्टीनं आणि समता आणि बंधुत्व ह्या सर्व दृष्टीनं एक काळाच्या पुढं जाणारं एक विकसित अशा स्वरूपाचं एक शहर या ठिकाणी निर्माण केलं. त्याबद्दल नक्कीच प्रत्येक रहिमतपूरवासीयाच्या मनामध्ये रणदुल्ला खान बादशांच्याबद्दल एक कृतज्ञतेची भावना सातत्यानं निर्माण होत असते. रहिमतपूर शहरामध्ये हिंदू मुस्लिम सर्व बांधव एकत्र पिढ्यानपिढ्या नांदत आलेले आहेत आणि हे पिढ्यानपिढ्या नांदत आल्याचं प्रतीक म्हणजे आजचा उरूस आहे. आणि नक्कीच विशेष कुठलाही प्रयत्न न करता इथले बांधव एकोपाने एकत्र नांदतात. हा आमचा डी एन ए तयार झालेला आहे आणि ह्या डी एन ए तयार ह्या तयार झालेल्या डी एन एचा आणि आम आम्ही एक रहिमतपूरकर आहोत या गोष्टीचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि तो सार्थ अभिमान रणदुल्ला खान बादशांनी आपल्याला निर्माण करून या ठिकाणी दिलेला आहे अशी माझी भावना आहे. त्यामुळं आज मी या ठिकाणी अब्दुल्ला साहेबांनी त्यांच्याबरोबर आलेले त्यांचे बंधू सर्व बंधूंचं मी एक स्नेहपूर्वक आणि मनपूर्वक रहिमतपूरकरांच्या वतीनं स्वागत करतो आणि ह्या उत्सवाला, या उर्साच्या उत्सवाला एक सामाजिक ऐक्याचं प्रतीक आणि रणदुल्ला खान बादशांनी रहिमतपूर शहरासाठी दिलेलं त्या निर्मितीपासूनचं योगदान आणि त्या निर्मितीपासूनच्या योगदानावरती सुद्धा इथून पुढं रहिमतपूर शहरामध्ये शिक्षण असेल, व्यापार असेल, उद्योगधंदे असतील, शेतीचा विकास असेल, ह्या सर्व गोष्टींचा विकास इथून पुढं व्हावा आणि त्यासाठी त्यांनी आपल्याला सर्वांना आशीर्वादित करावा ही भावना व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. मेरा नाम अब्दुल्ला खां मरहूम महबूब खान मुकाशी है. मैं हुक्कीरी से ताल्लुक़ रखने वाला हूँ और ये जो आस्ताना है हज़रत रणदुल्ला खान रहमतुल्लाह अलैह का, ये मेरे जद्द अमजद हैं, ये मेरे जद्द अमजद हैं और मैं इनकी चौदहवीं नस्ल से हूँ. और मैं तकरीबन आठ साल हुआ यहाँ संदल पे आ रहा हूँ, सात आठ साल के करीब संदल पे आ रहा हूँ और उर्स मुबारक में शरीक हो रहा हूँ. और यहाँ की हिंदू और मुस्लिम भाइयों की एकता देखकर मुझे बड़ी खुशी होती है और मैं इनसे मुतमईन हूँ. और यहाँ का जो है हमारे जद और छत्रपति शिवाजी महाराज के वालिद शाहजी महाराज का एक ख़ास दोस्ताना ये हमें सबक देता है कि हिंदू और मुस्लिम का जो एकताई है ये हमेशा बर ये रहिमतपुर में नज़र आती है और ये इंशाअल्लाह ताला बरकरार रहेगी. अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू.
अस्सलाम वालेकुम. सर्वांना मनपूर्वक नमस्कार. आज रणदुल्ला खान बादशांच्या उर्सानिमित्तानं त्यांचे चौदावे असणारे वारसदार रहिमतपूर नगरीमध्ये या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सध्या ते बेळगाव या ठिकाणी स्थायी आहेत. यांच्या येण्यानं रहिमतपूर नगरीमध्ये एक आगळा वेगळा असणारा जो इतिहास आहे, राष्ट्रीय एकात्मतेचं असणारं हे प्रतीक, हा असणारा जो उरूस आहे, या उरुसाच्या निमित्तानं आज गेले आठ वर्ष हे रणदुल्ला खान बादशांचे वारसदार या उरुसामध्ये या ठिकाणी समाविष्ट होतात. रहिमतपूर नगरीच्या वतीनं, हिंदू आणि मुस्लिम या सर्व समाजाच्या वतीनं प्रथम त्यांचं मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आणि रहिमतपूर शहरामध्ये आपण असंच येऊन बादशांचा आणि शिवाजी महाराजांचा असणारा जो मित्रत्वाचा जो इतिहास आहे, हा इतिहास वृद्धिंगत करण्याच्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी आलेला आहात. इतिहासामध्ये नोंद आहे छत्रपती शहाजी महाराज आणि रणदुल्ला खान बादशाह हे दोन्हीही सरदार या ठिकाणी त्यांचं मित्रत्व आज जगजाहीर आहे. त्यांच्या मित्रत्वाला या ठिकाणी सलाम करतो आणि रहिमतपूर शहरामध्ये अशाच प्रकारची हिंदू आणि मुस्लिम या दोन समाजामध्ये एकता, अखंडता आणि एकात्मता या ठिकाणी राहावी अशा प्रकारची त्यांच्या दोन्हीही मित्रांच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या रहिमतपूर शहरामध्ये रणदुल्ला खान बाबांचा उरूस या ठिकाणी आयोजित होतो गेले आठ वर्ष आणि त्या उरुसाला आशीर्वादरूपी भेट देण्यासाठी या ठिकाणी त्यांचे वंशज या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. समस्त रहिमतपूरकरांच्या वतीने, हिंदू बांधवांच्या वतीने मी त्यांचे स्वागत करतो, आभार मानतो आणि कायमस्वरूपी असंच आमच्यासोबत सलोखा ठेवून, प्रेम ठेवून या ठिकाणी उपस्थित राहावं अशी त्यांना विनंती करतो. आणि या उरसाच्या उरसाबद्दल सर्व मुस्लिम बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद.